ही गोष्ट आहे प्रेम, लग्न आणि धोक्याची, पण सिनेमातली नाही, तर हा एक रिअल लाईफचा थरार आहे. एका बाईनं असा खेळ खेळला आहे की ऐकून तुम्ही थक्क व्हाल. पहिल्यांदा पाहाल तर तुम्हाला वाटेल काय सुंदर, काय संस्कारी बाय आहे. घरात येईल तर जणू काही स्वर्गच. पण मित्रांनो, ही बाई म्हणजे संस्कारी वगैरे काही नाही, तर थेट Luteri Dulhan निघाली. तिचं नाव आहे samira fatima. दिसायला गुलाबासारखी नाजूक, डोळ्यात पाणीदार चमक, गालावर गोड हास्य, पण हसऱ्या चेहऱ्याच्या मागं दडलंय एक भयंकर गूढ. समीरा फक्त प्रेम करत नव्हती, ती लग्नाच्या नावाखाली एक नंबरचा लुटमारीचा धंदा करत होती. ही आहे एका Luteri Dulhanची गोष्ट, जिनं एक दोन नव्हे तर तब्बल 8 पुरुषांना लग्नाच्या नावाखाली फसवून लाखोंचा चुना लावला. तिचं नाव आहे samira fatima. Samira फतिमाला पाहिल्यावर कोणालाही वाटेल की ही किती संस्कारी आहे. तिचे गुलाबासारखे ओठ, पाणीदार डोळे आणि गालावरचं निरागस हास्य पाहून कुणीही तिच्या प्रेमात पडेल. पण तिच्या या हसऱ्या चेहऱ्यामागं लपलं होतं एक भयानक गुन्हेगारी मन. ही बाई फक्त उच्च शिक्षितच नव्हती, तर तिनं Nagpurमध्ये शिक्षिका म्हणूनही काम केलं होतं. याच ज्ञानाचा वापर करून तिनं पुरुषांना आपल्या जाळ्यात अडकवण्याचा खेळ सुरू केला. समीराचा हा खेळ सोशल मीडियावरून सुरू झाला. ती मुस्लिम धर्माच्या पुरुषांनाच टार्गेट करायची. सुरुवातीला ती त्यांच्याशी मैत्री करायची, गप्पा मारायची, आपलं शिक्षण, नोकरी याबद्दल सांगून त्यांचा विश्वास जिंकायची. हळूहळू ती भावनिक बोलणं सुरू करायची. माझ्या पतीपासून घटस्फोट झालाय, मला आधार द्या, मी तुमची दुसरी पत्नी म्हणून जगायला तयार आहे, असं म्हणून ती पुरुषांना भावनिक ब्लॅकमेल करायची. जे पुरुष तिच्या बोलण्याला बळी पडायचे त्यांच्यासोबत ती लग्न करायची, ज्याला मुस्लिम धर्मात निकाह म्हणतात. पण तिचे सगळे डावपेच होते. ती फक्त श्रीमंत आणि व्यावसायिक पुरुषांनाच टार्गेट करायची. तिला लग्नापेक्षा त्यांच्या पैशांमध्ये जास्त रस होता. मग ती इथंच थांबली नाही, तर एखाद्या पुरुषानं तिच्याशी लग्न करायला नकार दिला तर ती चक्क त्याच्या घरात घुसून जबरदस्तीनं लग्न करायची. आणि त्यात विशेष म्हणजे ती एकटी नसायची, तिची आई, काका काकू असे सगळे नातेवाईक घेऊन ती जायची. काजींना बोलवून रितसर निकाहनामा करायची. लग्न झाल्यावरही ती शांत बसायची. महिना दीड महिना झाला की तिचा खरा चेहरा समोर यायचा. ती पतीशी भांडणं करायची आणि पैशांसाठी ब्लॅकमेल करायला सुरुवात करायची. जर पैसे दिले नाहीत तर पोलिसात गुन्हा दाखल करण्याची धमकी द्यायची किंवा कोर्टात दावा दाखल करायची. बदनामीच्या भीतीनं अनेक पुरुष तिला लाखो रुपये देऊन टाकायचे आणि तिच्यापासून सुटका करून घ्यायची. 2023 मध्ये तिने पठाण नावाच्या व्यक्तीला अशाच प्रकारे फसवलं. त्याच्या घरात घुसून जबरदस्तीनं लग्न केलं. महिन्याभरातच तिनं पैशांसाठी भांडणं सुरू केली. पठाणनं तिला काही पैसे दिले, पण ती पुन्हा ब्लॅकमेल करू लागली. शेवटी वैतागून पठाणनं पोलिसात तिच्या विरोधात तक्रार दिली. पण समीरा काही सामान्य नव्हती. ती तब्बल 1.5 वर्ष फरार होती. अखेर 3 दिवसांपूर्वी ती Nagpurमधील सिव्हिल लाईन्स इथं चहा पिण्यासाठी जात असताना पोलिसांनी तिला पकडलं.
पोलिसांनी केलेल्या चौकशीत तिचा हा भयानक खेळ समोर आला. तिनं एक नाही, दोन नाही, तर तब्बल 8 पुरुषांना याच पद्धतीनं फसवल्याचे पुरावे पोलिसांना सापडले. 2010 पासून ती हा लव्ह गेम खेळत होती. लग्न करताना ती निकाहनामा करून घ्यायची, पण लग्न सोडताना खुलानामा अर्थात तलाक करायची नाही. त्यामुळे कायद्याच्या चौकटीत अडकून अनेक पुरुष तिला पैसे द्यायचे. तिच्या या कारनाम्यात तिची आई, काका आणि काकूही तिला साथ द्यायचे. आता तिच्या विरोधात 3 जणांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय आणि पुढील तपास पोलिसांचा सुरू आहे. या प्रकरणातून एक गोष्ट समजते, सोशल मीडियावर कोणाशी ओळख झाली तर लगेच प्रेम, लग्न, विश्वास या गोष्टींमध्ये उडी मारू नका. दिसणारा एखादा गोड चेहरा हा खऱ्या आयुष्यात लुटारू असू शकतो. कधी कधी जा इतकं गोड विणलेलं असतं, तुम्हाला फक्त गुलाब दिसतो, काटे नाही. पण काटे टोचले की जीवच हैराण होतो. ही समीरा फतिमाची कथा फक्त एका गुन्हेगार महिलेची गोष्ट नाही, तर सगळ्यांसाठी एक इशारा आहे. ऑनलाईनच्या दुनियेत प्रेम खूप स्वस्त आहे, पण विश्वास खूप महाग आहे. मित्रांनो, यावरून एकच गोष्ट लक्षात ठेवा, सोशल मीडियावर अनोळखी लोकांशी मैत्री करताना, चॅटिंग करताना सावध राहा, नाहीतर तुमच्या मागेही अशीच एखादी Luteri Dulhan लागू शकते. काय वाटतं तुम्हाला, अशा लोकांवर काय कारवाई झाली पाहिजे? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.